गोवाल पाडवीसह के सी पाडवी, हेमलता पाडवी यांच्या अर्जावर हिना गावितांनी घेतला आक्षेप. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी काय निर्णय दिला? हिना गावित यांनी कोर्टात जाण्याचा दिला इशारा. काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी, के सी पाडवी आणि हेमलता पाडवी यांचा उमेदवारी अर्जाला भाजपाने आक्षेप घेतला. काँग्रेस उमेदवाराने माहिती लपवली असल्याचा देखील आरोप भाजप उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी केला. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी अठरा उमेदवारांकडून एकतीस अर्ज दाखल करण्यात आले होते. आज सकाळी जिल्हाधिकारी दालनात अर्ज छाननी प्रक्रियेला सुरुवात होताच भाजपाच्या उमेदवार हिना गावितांनी सुरुवातीला काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी आणि त्यानंतर काँग्रेसचे डमी अर्ज असलेल्या के सी पाडवी आणि हेमलता पाडवी यांच्या अर्जावर हरकती घेतल्यात. याबाबत वकिलांना बाजू मांडण्यासाठी अर्धा तासांची मुदत जिल्हाधिकारी यांच्याकडून देण्यात आली होती. गोवाल पाडवी यांनी आपल्या उमेदवारी अर्जात चुकीची आणि खोटी माहिती नमूद करत अर्जात बंधनकारक असलेल्या बाबी देखील भरल्या नाहीत. तसेच अवलंबित या कलमात खोटी दिशाभूल करणारी माहिती दिल्याचं मुख्य आक्षेप भाजपाकडून घेण्यात आला आहे. गोवाल पाडवी यांच्या अर्जात के सी पाडवी, आई हेमलता पाडवी आणि बहीण अदिमा पाडवी यांना अवलंबित दाखवण्यात आले आहे. तसेच के सी पाडवी आणि हेमलता पाडवी यांच्या अर्जात गोवाल यांना अवलंबित दाखवण्यात आले आहे. त्यामुळेच ही माहिती दिशाभूल करणारी आहे. तसेच के सी पाडवी यांची मालमत्ता मूल्य देखील कमी दाखवण्यात आल्याची हरकत भाजपाकडून घेण्यात आली आहे. हा विषय स्थानिक नसल्याने यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडे सुनावणी केली जाणार असून आम्ही कोर्टात जाणार असल्याचे डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले.
निवडणुकीचा जो उमेदवारी अर्ज काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी आणि त्यांचे जे सबस्टिट्यूट कॅन्डिडेट होते त्यांनी आणि एक अपक्ष फॉर्म ॲडव्होकेट के सी पाडवी असे तीन जे फॉर्म होते यावर मी आक्षेप घेतला होता. हे तिघही फॉर्म मध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती पूर्णपणे चुकीची माहिती आहे, खोटी माहिती आहे, मिसलीडिंग माहिती आहे आणि त्यामुळे आपण या तिघही फॉर्मवर मी आक्षेप घेतला होता. यामध्ये काँग्रेस उमेदवाराच्या फॉर्ममध्ये ते ॲडव्होकेट के सी पाडवी, हेमलता पाडवी आणि आदिमा असे तीन व्यक्ती त्यांच्यावर अवलंबून आहे असं त्यांनी दाखवलंय. आणि ॲडव्होकेट के सी पाडवींच्या उमेदवारी अर्जामध्ये त्यांनी हेमलता पाडवी, गोवाल पाडवी आणि आदिमा हे त्यांच्यावर अवलंबून आहे असं दाखवलंय. आणि हेमलता पाडवी यांच्या उमेदवारी अर्जामध्ये गोवाल पाडवी, आदिमा पाडवी हे त्यांच्यावरती अवलंबून आहे असं दाखवले. त्यामुळे तिघही फॉर्म हे एकमेकांना कॉन्ट्राडिक्ट करतात. कोण नेमकं कोणावर अवलंबून आहे हेच या तिघा फॉर्म मधून लक्षात येत नाही. पूर्णपणे खोटी माहिती दिलेली आहे.
उमेदवारी अर्ज दाखल करत असताना आपली किती मालमत्ता आपली आहे, त्याचं किती व्हॅल्युएशन आहे, करंट व्हॅल्युएशन किती आहे, त्यामध्ये जो व्यक्ती उमेदवारी अर्ज दाखल करत आहे त्याचा किती हिस्सा आहे आणि कुठल्या तारखेचं व्हॅल्युएशन आहे, ही सर्व डिटेल्स नमूद करणं गरजेचं होतं. परंतु काँग्रेसच्या उमेदवारांनी त्यांची मालमत्तेची डिटेलच दिली नाही. त्यांनी मोघम त्या ठिकाणी कुठेतरी मालमत्ता आहे एवढंच म्हटलेलं आहे आणि त्या या सगळ्या बाबींवरती आम्ही आक्षेप घेतला होता. या सर्व बाबी तिघही फॉर्म्समध्ये या ज्या माहित्या लपवण्यात आल्या आहे, माहिती देण्यात आल्या नाही आणि नव्वद दिवसाचं बँकेचे डिटेल्स असतील किंवा इतर सर्व जे फायनान्शियल डिटेल आहे हे मागच्या नव्वद दिवसाच्या देणे अपेक्षित होतं. त्यांनी दोन हजार तेवीस मार्चच्या डिटेल्स दिल्या आहे. त्यामुळे ही सगळी माहिती त्यांनी चुकीची भरली आहे आणि त्यांचा फॉर्म जो आहे हा अपूर्ण आहे. अपूर्ण असल्यामुळे हा फॉर्म हा अवैध झाला पाहिजे अशी आम्ही आक्षेप घेतला होता. माननीय रिटर्निंग ऑफिसर यांनी जे काही त्यांचा अधिकार आहे त्यामध्ये या बाबींवरती ते निर्णय घेऊ शकत नाही असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं असल्यामुळे आम्ही आता बाकी लीगल एक्सपर्टची चर्चा करून पुढे या बाबतीमध्ये इलेक्शन कमिशनला किंवा कोर्टाला आम्ही तिथे जाऊन या तिघही फॉर्म्स बद्दलचं ऑब्जेक्शन हे आम्ही पुढे देखील घेणार आहोत.
भाजप उमेदवार हिना गावित यांनी केलेले आरोप खोटे असून हा विषय छाननीचा न होता, परंतु तरी देखील हिना गावित यांनी हा विषय घेतला. मात्र निवडणूक निर्णय अधिकारी निकाल सर्वांच्या बाजूने दिला असून सर्व अर्ज हे वैध ठरवण्यात आलेले आहेत.
खरं तर आज आर्ग्युमेंट झालं कलेक्टर मॅडम समोर, रिटर्निंग ऑफिसर समोर, आणि हे जे काही आरोप केले असेल एकदम खोटे आहे. खरं तर हे आज ते विषय नव्हता. आज फक्त फॉर्म कसा भरला गेला, फॉर्मचे काय डिटेल्स असतात त्याच्याबद्दल चौकशी होती आणि प्रॉपर्टीच्या ह्याचा विषय इथे टाकता येत नाही. खरं काय मुद्द्यावर त्यांनी आज कोर्टासमोर आणला विषय मलाही कळायला मार्ग नाही, पण जो निर्णय आला आहे सर्वांचा फॉर्म वैध ठरला आहे आणि ह्याचं आम्ही स्वागत करतो.
नंदुरबार लोकसभा निवडणुकीची आज छाननी दरम्यान हिना गावित यांनी उमेदवार यांच्यावर माहिती लपवण्याच्या आणि प्रॉपर्टीची माहिती फेरफार करण्यात आली असता, परंतु हा विषय तांत्रिक आहे. मात्र सर्व विषयांची पूर्तता करून उमेदवारी अर्ज भरला आहे. ज्या घेण्यात आलेल्या हरकती कायद्याने वैध आहेत. निवडणूक आयोगाने हरकती फेटाळल्या आहेत.
आज छाननीची प्रक्रिया पार पडलेली आहे आणि बीजेपी उमेदवारांकडून हरकत जी उपस्थित करण्यात आलेली होती ते ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या अर्जावरती जी हरकत आहे ती हरकत त्यांनी अशा पद्धतीची घेतलेली होती की नॉमिनेशन पेपर भरत असताना काही खोटी माहिती त्या नॉमिनेशन पेपरमध्ये भरण्यात आलेली आहे आणि प्रॉपर्टीच्या संदर्भातलं काही वर्णन जे आहे ते लपवण्यात आलेलं आहे किंवा किंबहुना ते खोट्या पद्धतीचं देण्यात आलेलं आहे. परंतु त्यांचे जे सारे आक्षेप होते ते तांत्रिक स्वरूपाचे होते. कायद्यामध्ये ज्या आवश्यक बाबी आहेत त्या सर्व बाबींची पूर्तता करून ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा फॉर्म भरण्यात आलेला होता आणि तो कायद्याने वैध असल्यामुळे ज्या हरकती होत्या त्या त्यात कुठलंही तथ्य नसल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत ते त्यांनी फेटाळलेले आहेत आणि तशाच स्वरूपाच्या हरकती ॲडव्होकेट के सी पाडवी आणि सौ हेमलता पाडवी यांच्याही अर्जावरती घेण्यात आलेल्या होत्या. परंतु त्याही हरकतीमध्ये कुठलंही तथ्य नसल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या हरकती फेटाळलेल्या आहेत आणि सर्वच फॉर्म जे आहेत ते वैध ठरवलेले आहेत.
नंदुरबार लोकसभेत काँग्रेस व भाजप उमेदवारांची सरळ लढत आहे. आरोप प्रत्यारोप तसेच प्रचाराची रणधुमाळी चांगली रंगताना दिसत आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.